गोंदिया जिल्ह्यात काल रात्री आलेल्या मान्सूनपूर्व पावसाने कापून ठेवलेल्या रब्बी हंगामातील धान पावसामुळे ओले झाले आहे. त्यामुळे शेतकरी पुन्हा संकटात सापडला असून पुन्हा कर्जबाजारी होण्याची शक्यता आहे. तर काल आलेल्या या पावसामुळे ओले झालेले धान शेतकरी शेतात वाळविण्यासाठी लगबग करत असल्याचे चित्र आहे. काल आलेल्या पावसाने शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले असल्याने झालेल्या या नुकसानीचे पंचनामे लवकरात लवकर करून शासनाने आर्थिक मदत द्यावी अशी मागणी आता शेतकऱ्यांनी केली आहे.
3.5 एकरामध्ये धान होता. कापणी झाली ती अजून वाळायला ठेवले होते, तर पूर्ण ओला झाला आहे. तर शासनानं आपल्याला मदत करावी, पंचनामा करावी, लवकर लवकर एक मदत करावी. आलेल्या पावसाच्या कारणानं पूर्ण ओलं झालं आहे, नुकसान झालं आहे.
काम ते काल रात्रीचा पावसामुळे येणारा जे काम ते धान काटून ठेवलं होतं आणि जमा केलं, तर त्यानंतर ते अजून काम ते रात्रीचा पावसामध्ये ओला झाला आहे. तर त्यामुळे शासकाने एवढा आमचा म्हणजे मागं लक्ष द्यावे की लवकरात लवकर आमचं भरपाई देण्यात यावी.
किती एकरमध्ये लावलं होतं?
आम्ही सर 3.5 एकरामध्ये लावला आहे. तर त्यामुळे का एक कम ते अर्धा एकर वाचला असेल, बाकी तर तो पूर्ण 2.5 एकरापेक्षा जास्त भिजून गेला आहे. आणि शासकाने लवकरात लवकर पंचनामा करून आर्थिक मदत द्यावी असं त्यांच्याशी विनंती आहे आमची.
मी 3 एकर शेतीमध्ये धान लावलं होतं. कापणी झाल्यानंतर धान आज उद्यामध्ये आम्ही भरणार होतो आणि चुरणीच्या नंतर हे धान भरणार होतो, पण रात्री आलेल्या पावसामुळे माझे पूर्ण धान ओले झालेले आहेत. आता मी का करू, कसा करू, मला काही अवघड विचार आला आहे. आता याबद्दल शासनाने आमच्या ह्या विक्री केंद्राला आणि का म्हणतात आमच्याकडे लक्ष द्यावे आणि जर धान सोसायटीला विकायला नेले तर यांना मोबदला बरोबर मिळणार नाही. यावरून शासनाने येऊन आमचे धानाचे पंचनामे घ्यावे आणि उचित आम्हाला मोबदला द्यावा.
गाव माझा न्यूज करिता राधाकिसन चुटे, गोंदिया.